शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकऱ्यांची फसवणूक, आर्द्रता मोजणीमध्ये मनमानी, सोयाबीन विक्री शेतकऱ्यांना क्विंटल मागे 800 रुपयांचे नुकसान. सोयाबीन व मक्काची आर्द्रता मोजण्याकरता वापरल्या जाणाऱ्या मॉइश्चर मीटरवर कोणाचेही नियंत्रण राहिलेले नसल्याने मनमानी करत आर्द्रता नोंदवली जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे 4892 प्रति क्विंटल हमीभाव असताना सुद्धा शेतकऱ्यांना केवळ 3 ते 4 हजार रुपये प्रति क्विंटलचा दर दिला जात असल्याची तक्रार शेतकरी वर्गाने केलेली आहे. सोयाबीनला कमी दर दिला जात असल्याने क्विंटल मागे शेतकऱ्यांना सुमारे 800 रुपयांचे नुकसान सोसावे लागत आहे. शेतकरी मित्रांनो, यावरती तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपली बातमी बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. हिंदू वारसा हक्क कायद्यापूर्वी वडिलांचे निधन झाले असल्यास मुलींचा मालमत्तेवर हक्क नाही. हिंदू वारसा हक्क कायदा अस्तित्वात येण्यापूर्वी वडिलांचे निधन झाले असेल तर त्यांच्या मालमत्तेवरती मुलीला मर्यादित अथवा अमर्यादित हक्क सांगता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश अतुल चांदूरकर आणि न्यायाधीश जितेंद्र जैन यांच्या खंडपीठाने देत हिंदू वारसा हक्क कायदा अंमलात येण्यापूर्वी मृत्यू झालेल्या वडिलांच्या मालमत्तेमध्ये हक्क सांगणारी मुलीची याचिका फेटाळून लावलेली आहे. निवडणुकीमुळे शाळांना 4 दिवस सुट्टी, शालेय शिक्षण विभागाच्या आयुक्तांना सूचना, बहुसंख्य शाळांमध्ये मतदान केंद्र असल्यामुळे निर्णय. जनतेच्या स्वप्नपूर्तीसाठी महायुतीला सत्तेमध्ये बसवा, शिवाजी पार्कवरील आपल्या अखेरच्या प्रचंड प्रचार सभेमध्ये पंतप्रधान मोदी यांचे आवाहन. यावेळी नरेंद्र मोदी काय म्हटले बघा, ही केवळ महायुतीची प्रचारसभा नसून महायुतीच्या शपथविधी सोहळ्याचे निमंत्रण देण्यासाठी आयोजित केलेली ही सभा आहे. मी तुम्हाला महायुती सरकारच्या शपथविधीचे निमंत्रण द्यायला आलेलो आहे, अशा शब्दामध्ये त्यांनी राज्यातील जनतेला महायुतीला विजयी करण्याचे आवाहन केलेले आहे. मोदी सरकारने महाराष्ट्रातील उद्योग गुजरातला पळविले, युवकांवर बेरोजगारीची वेळ आलेली आहे, नंदुरबारच्या सभेमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा आरोप. यावेळी राहुल गांधी काय म्हटले बघा, शेतकऱ्यांना 25 लाखापर्यंतचे मोफत वैद्यकीय उपचार मिळणार आहे. महिलांच्या खात्यावरती दरमहा 3000 रुपये जमा केले जाईल. नोकरी व्यवसाय मिळेपर्यंत बेरोजगारांच्या खात्यामध्ये दरमहा 4000 रुपये जमा केले जातील. तसेच भाजप सरकार देऊ शकले नाही त्या 2.5 लाख नोकऱ्या देणार. आरक्षणाची मर्यादा ही 50% पेक्षा पुढे वाढवणार. मुख्यमंत्रीपदासाठी एखादा नवा चेहराही शक्य, विनोद तावडेंच्या वक्तव्याने खळबळ, महायुतीला 165 जागा मिळण्याचा दावा. पदवीचा अभ्यासक्रम आता 2.5 वर्षामध्ये पूर्ण करता येणार आहे. अपार कार्डसाठी शिक्षकांना करावे लागणार आता आर की पार, ऐन निवडणुकीच्या काळामध्ये 30 नोव्हेंबरची डेडलाईन. कपाशीच्या शेतामध्ये गांजाची शेती, 4,35,000 रुपयांची गांजाची झाडे जप्त, शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल.
सत्ता आल्यावर काँग्रेस SC, ST, ओबीसींचे आरक्षण संपविणार, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आरोप. ओबीसीतील जातींमध्ये भांडणे लावण्याचे कारस्थान. शासकीय शिष्यवृत्ती योजनेमुळे परदेशी शिक्षणाची स्वप्नपूर्ती, राज्यामधील 75 ओबीसी विद्यार्थी ठरले लाभार्थी, विद्यार्थी संख्या वाढण्याचा अंदाज. प्रचाराचा रंग बदलला तसा उमेदवारांच्या भाषणाचा ढंगही बदलला. प्रचारामध्ये दिसत नाही विकासाचे मुद्दे, नुसतेच आरोप प्रत्यारोपांचे मुद्दे. केंद्र चालकांकडून कापूस खरेदीला विरोध, सीसीआयच्या गाईडलाईनमुळे जिनिंग असोसिएशनने कापूस खरेदी थांबविली. निवडणुकीमध्ये आश्वासनाच्या पावसात बळीराजा कोरडाच, कष्टकरी शेतकरी युवक अस्वस्थ, यंदा कर्जमाफीही नाही. कापसाची सुद्धा अशाच प्रकारची भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. कापसाला सुद्धा हमी भावापेक्षा कमी भाव मिळत आहे. सोयाबीन व कापूस या दोन पिकांवरच शेतकऱ्यांचे वार्षिक बजेट अवलंबून असते. सध्याच्या परिस्थितीमध्ये दोन्ही पिकांच्या खर्चाच्या आधारावर भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांचे बजेट कोलमडलेले आहे. त्याचबरोबर संबंधित पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या टाळूवरील लोणी खात आहे. मग ही गाजावाजा केलेली पंतप्रधान पीक विमा योजना कोणासाठी आहे, हा कष्टकरी शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. 10 वर्षापूर्वी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारसभेमध्ये शेतमाल खर्चाच्या 50% आधारावर भाव देण्याचे आश्वासन दिले होते. ते आश्वासन हवेतच विरून गेले आहे. सोयाबीनला 7,000 रुपये दर देण्याचे आश्वासन, मल्लिकार्जुन खरगे यांचा भाजप मोदी सरकारवर हल्लाबोल. हिवाळ्यामध्ये आवक वाढणार, भाज्यांचे दर घटणार. बुलढाणा बाजारात पालेभाज्यांच्या दरामध्ये होतंय घसरण. 19,000 शेतकऱ्यांनी काढला 1 रुपयात विमा, तुम्ही अर्ज केला का? रब्बी हंगामामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील 32,846 शेतकऱ्यांनी केला अर्ज. फसव्या लिंक ओपन कराल तर बँक खाते साफ होणार, काळजी घेण्याचे आवाहन, सोशल मीडियावर संकेतस्थळांचा धुमाकूळ. कारंजामध्येच झाली 40,000 क्विंटलची आवक, आठवडाभरामध्ये 1.25 लाख क्विंटलहून अधिक सोयाबीनची आवक. सौर कृषी पंप जोडणी केव्हा मिळणार? रब्बी हंगामाला सुरुवात होण्यापूर्वी सौर कृषी पंप जोडणी मिळेल या आशेवर असलेल्या शेतकऱ्यांच्या पदरी निराशा पडत आहे. विहीर, शेततळे, तलावात पाणी असून सुद्धा कृषी पंप जोडणी नसल्याने सिंचन करण्यापासून शेतकऱ्यांना वंचित राहावे लागत आहे. सौर कृषी पंप जोडणी मिळत नसल्याने रब्बीमध्ये सिंचन कसे करावे असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. मळणी यंत्रामध्ये डोक्याचे केस अडकून शिर झाले धडावेगळे, मजूर महिलेचा दुर्दैवी मृत्यू, सिल्लोड तालुक्यातील वसईची घटना. माजलगावात उसापासून सुरू झालेले राजकारण उसामुळे थांबणार का? 25 वर्षापासून उसावरच मदार, 3 कारखान्यांमुळे मतदार बिनधास्त. हमी दराने सोयाबीन खरेदीसाठी इसू पोटगाव केंद्राला मंजुरी, शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी करण्याचे आवाहन. हिंगोली सीसीआयच्या केंद्रावरती 700 क्विंटल कापसाची खरेदी. वीज पुरवठा सुरळीत राहीना, शेतकरी धडकले उपकेंद्रावर. महावितरणने वीज पुरवठा 4 तास सुरळीत ठेवण्याचे दिले आश्वासन, खरीप हंगामापासून खंडित होतोय वीज पुरवठा. कोवड्या हरभऱ्यावर उंटअळीचा प्रादुर्भाव, पाण्याची मुबलकता पाहून केंद्रा बुद्रुक व परिसरातील शेतकऱ्यांनी यावर्षी हरभरा पीक घेण्याचा निर्णय घेतलेला असून अनेक ठिकाणी हरभऱ्याची उगवण सुद्धा झालेली आहे. परंतु उंटअळीच्या प्रादुर्भावाने शेतकरी चिंतित झालेले आहेत. अशावेळी कृषी विभागाने शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावे अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गामधून केली जात आहे. बाणेगाव प्रकल्प तुडूंब, शेकडो हेक्टरवर रब्बी पिकांना फायदा, राजूरसह पंचक्रोशीतील 20 गावांतील शेतकऱ्यांना मिळाला दिलासा.
यंदा जगाचा पोशिंदा शेतकरी सापडला संकटामध्ये. निवडणुकीमुळे कापूस वेचणीसाठी मजूरच मिळेना, गावागावांमध्ये प्रचाराचा जोर वाढला. यंदाचा गाळप हंगाम टप्प्यामध्ये, गाळप परवान्याचा पत्ता नाही, बिस्माची मागणी, 15 नोव्हेंबरपर्यंत द्यावी परवानगी. तुळशी विवाहानंतर उडणार लग्न सोहळ्याचा धूमधडाका, यंदा 71 विवाह मुहूर्त, मंगल कार्यालय बुक करण्याकडे प्राधान्य. दैठणा येथील अल्पभूधारक शेतकऱ्याचे पेरू लागवडीतून लाखोचे उत्पन्न, फळबागेसह आंतरपिकातून साधला आर्थिक प्रगतीचा मार्ग. अचलपूर बनले शिक्षणाचे माहेरघर, 1200 कोटींचा निधी, जिल्हा परिषद शाळांचा कायापालट, बच्चू कडू यांचा पुढाकार. धान पिकामध्ये रानडुकरांचा हैदोस, शेतकऱ्यांनी सोडली जनावरे. तुमसर व मोहाडी तालुक्यातील पर्यटन स्थळांचा विकास रखडला, निधी वाटपामध्ये अन्याय, माडणी, चांदापूर, गायमुख, धुटेरा तीर्थस्थळ उपेक्षितच. उमेदवार कार्यकर्त्यांसह प्रचारामध्ये, शेतकरी मात्र पेरणीमध्ये व्यस्त. आधी शेतमाल घरी आणू, रब्बीची पेरणी करू, मग प्रचाराचे पाहू. धान खरेदी केंद्राचा बहिष्कार, महामंडळाकडून पर्यायी व्यवस्था. आपल्या कष्टाळलेल्या कुटुंबाला मुलांचाही आधार, मजूरच मिळेना, शेतकऱ्यांची मुलेही गुंतली कापूस वेचणीच्या कामामध्ये. झटपट कामाची उरक व काही रुपयांची होते बचत, धान कापणी मळणीसाठी शेतकऱ्यांची हार्वेस्टरला पसंती. चिचडोहचे सर्व 38 दरवाजे बंद करणार, पाणी पातळीही वाढणार, सावधानता बाळगा, नदीकाठावरील गावांना जलसंपदाचे आवाहन. अनुदानावरील बियाणे अडले, बाजारातून घेऊन करा पेरणी, शेतकरी हैराण, कृषीचे नियोजन ढासाळले. कुरखेडा तालुक्यात पेट्रोल टाकून जाळले 4.5 एकरातील धान, 2 लाखांचे नुकसान, चौकशी करून कारवाईची मागणी. वीज बिल न भरल्याने पाटबंधारे विभागाचा वीज पुरवठा खंडित, विविध समस्यांचे ग्रहण, वरिष्ठही दखल घेईनात. सांगाभाऊ शेतीकामासाठी नकार, मात्र प्रचारासाठी रोजंदारीवर मजुरांचा भर, शेतकऱ्यांची होते धावाधाव, नाश्ता पाण्यासह 2 वेळेच्या खाण्यापिण्याचीही व्यवस्था. सेलू बाजार समितीमध्ये कापूस खरेदीचा प्रारंभ, पहिल्याच दिवशी 7,321 रुपयांचा भाव. शेकडो शेतकरी प्रतीक्षेमध्ये, आचारसंहितेने मयतांच्या वारसांची प्रोत्साहन अनुदान प्रक्रिया थांबवली. वधूवर पित्यांना दिलासा, खरेदीचे प्रमाण वाढण्याची शक्यता, सोने चांदीच्या दरामध्ये झाली मोठी घसरण. आजच्या स्थितीमध्ये 10 ग्रॅम सोन्याचा भाव 76,000 रुपये तर 1 किलो चांदीचा भाव 90,000 रुपयांपर्यंत खाली आलेला आहे. पिकांसह पिण्याच्या पाण्याचा योजनांना फायदा, भामा आसखेडमधून रब्बीतील पहिले आवर्तन सुरू. भिगवण परिसरामध्ये शेतकऱ्यांकडून गहू पेरणीची लगबग. यावर्षी समाधानकारक पाऊस झाल्यामुळे विहीर कूपनलिकेची पाणी पातळी गतवर्षीच्या तुलनेमध्ये वाढ झालेली आहे. रब्बी हंगामातील पेरणीची लगबग सुरू झालेली आहे. बी बियाणे, खते, औषधी खरेदी करताना शेतकरी वर्ग दिसत आहे. मतदान कार्ड नाही टेन्शन घेऊ नका, ही ओळखपत्रे दाखवा, निवडणूक आयोग अन्य 12 प्रकारची ओळखपत्रे धरली ग्राह्य. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 277 प्रगणक करणार पशुगणना, 25 नोव्हेंबरपासून प्रारंभ, 4 महिन्याची मुदत, ॲप्लिकेशनसह ऑनलाईन प्रणालीचा वापर. राजापुरातील शासकीय गोदाम धान्यासाठी की उंदीर घुशींसाठी, पंचायत समितीच्या आवारातील गोदामाची इमारत झाली जीर्ण.
बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे हवामान विभागाचा अंदाज खरा ठरलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा शिडकाव झालेला आहे. परिश्रम मातीमोल सायखेडा परिसरातील शेतकरी आर्थिक संकटामध्ये. सोयाबीन खर्च 23,000 रुपये, उत्पन्न अत्यल्प. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.